नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्या भरपूर शेतकऱ्यांनी गावरान कांद्याची लागवड केलेली आहे, उन्हाळी कांद्याची लागवड केलेली आहे. तर आता लागवड केल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला पडणारा प्रश्न म्हणजे की हे जे अनावश्यक वाढलेलं तण आहे, तर ह्या तणाचा नायनाट आपण कशा पद्धतीने केला पाहिजे, हे तण आपण नियंत्रणात कशा पद्धतीने आणलं पाहिजे, याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपण लागवड केल्यानंतर तणनाशकची फवारणी केव्हा केली पाहिजे, त्यासाठी कोणते कंटेंट असलेले औषधं वापरले पाहिजेत, कारण मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचे तणनाशक उपलब्ध आहे, त्यापैकी योग्य कोणतं आहे, कोणत्या औषधाने रिझल्ट हे लवकरात लवकर येतात, चांगले येतात, ही सर्व सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. आणि हो, जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील, इतर पिकांबद्दल जर प्रश्न असतील, तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि यापुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत, जे अपडेट्स आहेत, त्या बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर कांद्याची लागवड केल्यानंतर तणनाशकची फवारणी नेमकी किती दिवसाने करायची, किती दिवसांच्या अंतराने करायची लागवड केल्यानंतर. तर शेतकरी बांधवांनो, जेव्हा तुम्ही कांद्याची लागवड करणार आहात त्यानंतर तुम्ही 15 ते 25 दिवसांच्या दरम्यान तणनाशकची फवारणी ही करू शकता. जर तुमच्या प्लॉटमध्ये तण जास्त प्रमाणात दिसून येत असेल, तण हे 2 ते 3 पानांवर असेल, तर त्यावेळेस तुम्ही तणनाशकची फवारणी ही करू शकता. आणि महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे की जेव्हा तुम्ही तणनाशकची फवारणी करणार आहात ते आधी पूर्ण प्लॉट अगोदर भिजवून घ्यायचा आहे, प्लॉटला अगोदर पाणी देऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तणनाशकची फवारणी ही करायची आहे. तर आता हा पहिला महत्त्वाचा पॉईंट झाला. यानंतरचा सेकंड पॉईंट म्हणजे की नेमकं तणनाशक फवारायचं कोणतं, मार्केटमध्ये कोणकोणते नव्याने तणनाशक हे आलेले आहेत, कोणते कंटेंट असलेले तणनाशक हे आलेले आहेत. तर सर्वात अगोदर मी सांगेल की जे डव कंपनीचं गोल आहे प्लस टर्गा सुपर आहे, हे सर्व शेतकऱ्यांच्या परिचयाचं औषध आहे. या व्यतिरिक्तही मी तुम्हाला नव्याने आलेले औषधं सांगणार आहे. सर्वात अगोदर आपण गोल आणि टर्गाचं प्रमाण जाणून. तर शेतकरी बांधवांनो, डव कंपनीचं जे गोल आहे यामध्ये ऑक्झिफ्लुरोफिन 23.5% EC हे कंटेंट प्रेझेंट आहे, प्लस धानुकाचं जे टर्गा सुपर हे जे औषध आहे यामध्ये क्युझिलोफॉप इथिल हे कंटेंट प्रेझेंट आहे. तर आता गोल आणि टर्गा याचं प्रमाण घेत असताना याचं प्रमाणही आपल्याला गोलचं 20 ml घ्यायचं आहे, प्लस त्यामध्ये टर्गाचं प्रमाण 35 ml प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. तर हे झालं पहिलं औषध. आता यानंतरचं दुसरं औषध म्हणजे की डेकेल. तर डेकेलही बऱ्याच शेतकऱ्यांच्या परिचयाचं औषध आहे. यामध्ये दोन कंटेंट एकत्रित प्रेझेंट आहे, म्हणजेच तुम्हाला गोल आणि टर्गासारखं सेपरेट औषध घेण्याची गरज नाही. तर डेकेलमध्ये प्रोपेक्युझेलोफॉप 5% प्लस ऑक्झिफ्लुरोफिन 12% EC हे कंटेंट प्रेझेंट आहे. यामध्ये दोन कंटेंट एकत्रित प्रेझेंट आहेत. तर याचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला 35 ml प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे.
हे झालं दुसरं औषध. यानंतरचं तिसरं औषध म्हणजे वनकिल. तर वनकिलमध्येही दोन कंटेंट प्रेझेंट आहेत. यामध्येही तुम्हाला दोन औषधं घेण्याची काही गरज नाही, दोन तणनाशक वेगवेगळे फवारण्याची काही गरज नाही. तर वनकिल जे आहे हे धानुका कंपनीचं आहे. यामध्ये क्युझेलोफॉफ इथिल प्लस ऑक्झिफ्लुरोफिन हे कंटेंट प्रेझेंट आहे, जे की गोल आणि टर्गामध्ये प्रेझेंट आहे. तर वनकिलचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 40 ml असं घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला तीन तणनाशक सांगितले आहेत. आणखी एक तणनाशक सांगणार आहे जे की नव्याने मार्केटमध्ये आलेलं आहे. तर पहिलं मी कोणतं सांगितलं आहे? गोल आणि टर्गा. त्यानंतर दुसरं डेकेल आणि तिसरं वनकिल. आता यानंतरचं चौथं तणनाशक जे की मार्केटमध्ये नव्याने उपलब्ध झालेलं आहे, तर ते म्हणजे UPL कंपनीचं आजा या नावाने मार्केटमध्ये नव्याने औषध उपलब्ध झालेलं आहे. याचेही रिझल्ट अतिशय चांगले आहेत. यामध्ये क्लोडिनोफॉप प्रोपेजेल प्लस ऑक्झिफ्लुरोफिन हे कंटेंट प्रेझेंट आहे. तर याचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 40 ml असं घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी जे तुम्हाला चार तणनाशक सांगितले आहे त्यापैकी तुम्ही कोणते एक तणनाशक फवारू शकता. चारींचेही रिझल्ट अतिशय चांगले आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तणनाशक फवारत असताना त्यामध्ये झिंकचा वापर आवश्यक करायचा आहे, जे की पावडर फॉर्ममध्ये येतं. यामुळे पिकाला कोणत्याही प्रकारे झटका बसत नाही, पीक आपलं पिवळं पडत नाही. तर याचा वापर तुम्हाला आवश्यक करायचा आहे. याचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला 30 ग्रॅम असं प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि आपल्या Agro world या चॅनलवरचे जे नवनवीन व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे सेंड करते. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल.